जुने कपडे. हाय. हां, कोण? चला, आता निघालोय आम्ही अमळनेरवरून आणि जातोय आता धुळ्यात.
Thank you काका.
बराच वेळ आम्ही बसची वाट पाहिली, पण मग बसला यायला खूप टाईम होता. मग शेवटी आम्ही या छोट्या गाडीमधून निघालो धुळ्याला जाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पोचतो साधारण एक दीड तासानंतर इकडं धुळ्याला. आणि आधी मग गुडीताईकडे गेलो आणि आम्हाला आज तर संध्याकाळच झाली होती इथं पोचायला, त्याच्यामुळे आता जे काम आहे ते उद्याच करणार आहेत आम्ही. आणि विकी शामू पण येऊन गेलेले होते इथं आधीच. घ्यायला सगळेजण आम्ही आलो इकडं गुडीताईकडे. ते माझे मोठे जीजू.
रस्त्याला प्यायला या.
नवीन पाहणार राहतात खूप जण, तेच तेच थोडी राहतात.
हाय आई, कसे आहे तुम्ही? हा ठीक आहे. बघा.
खूप वेळ गप्पा गोष्टी केल्या आम्ही आणि त्याच्यानंतर आम्हाला बाहेरच जायचं होतं जेवायला, पण मग पाऊस चालू होता, त्याच्यामुळे बाहेरून फक्त पार्सल घेऊन आले. चार पाच भाज्या आणल्या जिजूंनी आणि मग बसलो जेवायला सगळेजण.
याचं काय पोळ्या करून
चला या सगळेजण जेवायला. हाय.
मम्मी, मम्मी, सकाळी जाईल सगळ्यांना येता येता.
हो बरं बेटा, आजच्या मेनूमध्ये काय पा काय काय जिजू आहे भाजींचं नाव सांगून द्या तुम्ही.
काय? वालचंद स्पेशल काजू मसाला,
हां
वालच्या स्पेशल ही आणि मिक्स करून खायची तुम्हाला.
दूध शेवाई,
हां, आणि ही दुसरी काय अजून? पनीर.
पनीर.
आणि इकडं मी पण आहे, जेवण करतोय आम्ही. हे माझं ताट
हम्म?
तेव्हाच ही भाजी मिक्स करून खायची असं.
काय एक झाली मी डायरेक्ट.
हा, एक तिखट असते,
आणि हे लोणचं आईंनी बनवलेलं,
एक दोन खाल्ले ना तुम्ही.
एक गोड असते, तेव्हा त्याची टेस्ट
छान झालं आई लोणचं.
लागली का थोडी टेस्ट काही वेगळी?
हां, चला आम्ही चाललोय सगळेजण मस्त आईस्क्रीम खायला. कुठे चाललोय ग?
ते नाव
आईस्क्रीम खायला.
नाही म्हणजे असं स्पेशल काही नाव आहे का?
नाही सांगता येणार.
नाही ना.
नाही, काही ना.
नाव नाही स्पेशल.
मस्तपैकी जेवण झालेत आमचे आणि थोडंसं वॉकिंग पण होईल आणि आईस्क्रीम पण खायची आता सगळ्यांना. समोर बाकीची मंडळी चालते बा, दाखवते तुम्हाला. हे जीजू आणि विकी समोर तिकडं चिल्ले बिल्ले आहेत.
मागे ग आर्या.
अरे हा, आणि या दोघं जण इकडं. चला
दयावा.
बसून मध्ये.
या तुम्ही पण खायला. रात्रीचे बारा वाजले आणि काय करते तू?
चहा करते.
कोणी सांगितलं तुला?
हे सगळे गप्पा मारतात त्यासाठी.
<laughs> ही आपली आरू आहे गुड्डीताईची आणि पा तिने मस्त चहा ठेवला इकडं. होत आहे ना अजून?
हो.
आर्याच्या हाताचा चहा आहे आज, है ना आर्या? <laughs> आणि पाय हे सगळे कसे गप्पा मारता इकडे, दाखवते तुम्हाला.
मोबाईल
कुठे दोन
बारा वाजलेले आहेत रात्रीचे आणि आम्ही अजून गप्पाच मारतोय पा. सगळेजण झोपलेत बाकीचे जण. आणि आता आता आर्याच्या हाताचा चहा पितो. आण मग आर्या, हा? चला. <laughs> ओ आर्याच्या हाताचा चहा घ्या सगळेजण. बरं मी टाइम चुकीचा सांगितला, किती वाजलेले की खरं?
एक.
आता वाजले पाऊन बारा वाजून
ओ my God.
आ बरं मोबाईल दाखवतो अशा मुदा.
पन्नास मिनिटं.
ए पा कसं आहे मग आरूच्या हाताचा चहा?
एकदम भारी मस्त.
टिंकू टिंकू.
चहा म्हणजे जेव्हा पाहिजे त्यावेळी जर चहा भेटला त्याची मजाच काही राहते.
हम्म. आणि अजून चहा घ्यायला तसा सोबती जर राहिला तर त्याची मजा पण खूप भारी राहते.
मैफिल लागते त्याला, मैफिल.
महफिल
नाही ते
चहा प्रेमी,
खूप जबे गरम और बैठेंगे चार यार
चहा प्रेमी. नाही रे, तिथं काय तरी
चार नाही पाच.
चहा प्रेमी
नाही ना.
पाच यार.
बुटकू.
चालेल सुद्धा असं ट्रीट करते मला तुझं इथं जमतच नाही.
अगं तू छोटा होता तेव्हा नुसती कडेवर घेऊन फिरायची मी त्याला, धरायचा नाही तो तरी मी फिरायची मी. ही मोठी होती काही नाही धरून घ्यायची, पण ती थोडी छोटी होती ना. चला आम्ही अशी तयार झालेली पा आणि आम्हाला जायचंय. कुठं जायचंय अरे?
नाही म्हणजे माझं हे म्हणणं आहे की ती फक्त
आता आपल्याला शोरूमला जायचंय.
शोरूमला जायचंय. चला सरप्राईज आहे तुमच्यासाठी. त्या बांगड्या घातल्या आणि अशी साडी अशी तयार झालेली. चला पुढे सगळ्यांसोबत.
मंडळी, मी तुम्हाला सर्वांना कधी दिसत नाही व्हिडिओमध्ये, पण आज माझ्यापासून सुरुवात होते व्हिडिओची. आज आम्ही चाललोय प्रीतीसाठी गाडी घ्यायला स्पेशली. तिची कधीची हौस होती गाडीची, आज ती पूर्ण होते.
हा.
Haunted means haunted. I haunted.
म्हणजे
चला, ते जाऊ दे, ते नंतर दाखवू आता.
व्हिडिओ
चला आता आम्ही निघालोय.
चला मग.
जीजू आणि हे गेलेले आहेत समोर आणि आम्ही सगळेजण आता जातो इकडे. शामूदादा, विकी, आम्ही सगळेजण. ठीक आहे, चला मग. आणि हे ताट पण मी इथूनच तयार करून घेतले.
चला आता गाडी दाखवतो तुम्हाला.
आता गाडी दाखवतो तुम्हाला, चला.
बस बस.
आणि हे बघा.
नाही ना, मग रिक्षामध्ये बसता ना.
अरे
आर्या.
खिचडी झाली का नाही?
आणि आई लाव म्हणजे झालं सगळं फोन घेऊन.
आरू कुठे बसू? आम्ही आलो आता सगळेजण इथं त्यांच्या इथं चालू आहे धुळ्याला, त्यांच्या पसंतीची गाडी आहे. तुम्ही झालं तर पाय. तर सगळेजण मस्त तयार होऊन आम्ही इकडे आलो शोरूमला. आणि जेव्हा तुम्हाला मागच्या एका रविवारी केव्हा तरी मी व्हिडिओ शेअर केलेला होता की आम्ही धुळ्याला चाललो आहे, पण तुमच्यासाठी सरप्राईज आहे, तर ते ह्याच कारणासाठी गेलो होतो. तसं आमचं खूप दिवसापासून सर्चिंग चालूच होतं आणि खूप दिवसांपासून गाडी घ्यायचं चाललेलं होतं. पण कसं आहे ना, म मला असं जास्त म्हणजे बोलायला आवडत नाही. बोलायला म्हणजे काही गोष्टी असतात की मध्येच काहीतरी अडचण येऊ शकते, मग आपलं गाडी घेणं कॅन्सल होऊ शकतं. आणि मग आपण आधीच सगळ्यांना म्हणजे असं पण म्हणतो ना की धिंडोरा पिटून द्यायचा, आणि जर समजा ते कॅन्सल झालं तर मग उगाच आपलंच हसू होतं लोकांना. तर त्याच्यामुळे मला ते तसं काही आवडत नाही. म्हटलं जेव्हा एकदम फायनल होऊन जाईल की उद्या गाडी येते आहे त्याच वेळेला मी सगळ्यांना सांगेल, असं म्हणून मी कोणालाच सांगितलं नाही. तसं पाहायला गेलं तर आमचं मागच्या एक दोन वर्षापासून हे चालू होतं की गाडी कोणती चांगली, कोणती बघायची किंवा काय असं. पण मग काही जणांना असं वाटतं की आपण कोणाचा तरी हेवा केला आणि लोकं बोलून जातात तोंडावर, पण तसं काही नाही आहे. कारण कसं आहे ना की ह्या गोष्टी ज्या असतात, गाडी, घर वगैरे, हे सगळ्यांचंच स्वप्न असतं आणि सगळ्यांच्याच इच्छा म्हणजे असं असतं की आपण ह्या गोष्टी करायला पाहिजे असं. तर फायनली आम्ही इथं पोचलो आणि आता कागदपत्र वगैरे जे काय होते गाडीचे ते साईन केले. चला आता बाकीची प्रोसेस झालेली आहे गाडीची, साईन वगैरे झालेलं आहे आणि आता फक्त पेमेंट वगैरे करून गाडी घ्यायची आपलीवाली. आणि हे पहा इकडं सगळेजण पण गाड्या बघताय, मी तुम्हाला दाखवते मस्त. मग जीजू कोणती घेताय, कोणती घेताय म्हटलं? ठीक आहे, भारी ना. <laughs> कोणती? हा.
एवढी गाडी.
ती अशी इतकी पॉवरफुल गाडी.
फॉर्च्युनर टाईप आहे.
तू कोणते घेतोय भाऊ?
राऊंड व्हील्स फक्त.
मला नेक्स्ट वन घ्यायची ना, आता बुक करायला आलोय.
नेक्स्ट वन. तू रे भाऊ?
आपण जाऊ घेऊ आता काय.
सगळेजण म्हणतील हा भाऊ खूपच गरीब आहे बोला ना भाऊ.
करो भाई करो.
उतर रे, बटन दाबून देशील रे, उतर रे, उतर उतर.
केशव तुझा बी.
एक एक एकोणावीस डिस्काउंट आहे करो.
थांबा थोडं. हा,
ओली करून लावतो आला.
इकडून येतोय का रे? तिकडून यायचं
मोबाईल त्यांच्या जात होतो का तू येऊन जाईल इकडं व्हिडिओ.
का बा? नाही, तसं काही नाही ना, घेतो ना मी काय त्याच्यात. हं, ठीक आहे.
खरंच हा दिवस आता आज आलेला आहे शेवटी. आणि देवाचे खूप खूप धन्यवाद, देवाची कृपा आणि तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा अशाच सोबत राहू द्या कायम. आणि खरं तर पाहायला गेलं ना तर कुठलेही आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी कष्टाला पर्याय नाही आहे. म्हणून मला असं वाटतं की स्वप्न पाहायचे, खूप मोठे मोठे स्वप्न पाहायचे आणि कष्ट पण करायचं सोबत, प्रयत्न पण करायचे सगळ्या गोष्टींना, म्हणजे मग बरोबर ते पूर्ण होतात. आणि अर्थातच सगळ्यांचे शुभेच्छा पण असतात आपल्यासोबत आणि आपल्या देवाची पण आपल्याला साथ असते. तर ते <laughs> म्हणजे काय बोलावं या ठिकाणी आता मला थोडंसं स्पीचलेस झालेली आहे मी. पण इथं ना तुम्हाला एक सांगायला मला आवडेल, जेव्हा आम्ही म्हणजे लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत टू व्हीलरवर जरी आम्ही फिरत होतो ना तरी आम्ही एन्जॉयच करत होतो, छानच वाटायचं आम्हाला, व्ह्यू एन्जॉय करायचो आणि मस्त मजा करायचो टू व्हीलरवरसुद्धा. पण मग स्वप्न असतंच आपलं सगळ्यांचं आणि ते आज कुठंतरी साकार झालेलं आहे. तर त्याबद्दल खरंच देवाचे पण धन्यवाद आणि तुमच्या सगळ्यांचे पण धन्यवाद.
आता काही टेन्शन नाही हो, आता नुसती गाडी फिरवायची.
नाही रे.
आता नुसतं गाडी, नुसतं व्हिडिओ, गाडी
मग सांगते इकडे दे ना मग, आता इकडे दे ना मग, आपण इकडून चाललो जाऊ ना, असं सांगत.
नुसतं गाडी, नुसतं व्हिडिओ.
का रे?
सेकंड हँड झालेलं आहे.
फेकून दिलं ते काय काम
मी काही नको ते टू व्हीलर सोडून हेच केलेलं नाही डायरेक्ट. पण एवढं होतं, पण आज जेवत होते मी, त्याच्यामुळे असं होतं की जेवायचं नाही. आता आलेली पण मग चांगली वाटत होती आता.
आणि आता पहिले आम्ही इकडं आलो मग घरी, गुडीताईच्या घरी, आणि तिथं मग गुडीताईच्या सासूबाई म्हणजे आईंनी पूजा केली गाडीची.
हा ना, आम्हाला घरी सोडलं.
तयारी करायचं चाललंय. चला सगळ्यांच्या फरमाईशवर आहे ना खिचडी बनवलेली आहे. कारण आहे ना गुडीताईच्या सासूबाईंनी म्हणजे आईंनी ना लोणचं केलेलं आहे, नवीन नवीन लोणचं आहे, त्याच्यामुळे त्या लोणच्यासोबत खिचडी खायची होती सगळ्यांना, म्हणून आता आणि आईंच्याच हाताची खिचडी आहे, खिचडी बनवली गेली. आम्ही तिकडे गेलो ना गाडी घ्यायला तोपर्यंत त्यांनी बनवून ठेवली. आणि आता इकडे गुडीताई मस्त मुगाच्या भाज्या बनवते गरमागरम आणि इतक्या भारी झाल्यात ना कुरकुरीत.
दाखव.
दाखव ग, हे पा अशा मस्त कुरकुरीत आहे. नाही तर म्हणजे ना कमी गॅसवर होऊ देते ना ती, इतके छान होतात ना, एकदम कुरकुरीत लागताय मस्त. नाही तर मग ते काय होतं फुल गॅसवरती सगळ्या वरतून लाल होऊन जातं आणि मध्ये ते म्हणजे छान नाही लागत कुरकुरीत. तर ह्या एकदम भारी झालेल्या आहेत मस्त.
मी बघत आहे.
भारी.
गुडी मावशी काय म्हणते मग?
काय नाही, आता प्रीतीला भजी आवडला, मी पण खाऊन बघतो.
झाले जेवण झाले.
जास्त
इकडे पारोडा का?
हा इकडे.
मामा,
हा.
मजा येते का? मजा येते का?
घ्या जीजू तिकडून सगळ्यांना.
हा जर टाटा सांची ना नवा घोडा राहिला असतो ना, मजा येऊन गेली असती तुमच्या गाडीमध्ये.
ड्रायव्हर बी घेऊन घ्या, ड्रायव्हर
हे बाय, तुमची गाडी ना एकदम भारी, फक्त उंदीर घुसून गेले. उंदीर कुठून घुसले रे पण? गाडी
विकी कोणाच्या मांडीवर बसलाय? विकी
हा,
घेते तुमच्या जीजूंच्या.
विकी कोणाच्या मांडीवर बसलाय?
मी मी बसलोय माझ्या माझ्या मांडीवर.
ते दोन भूत, ते दोन भूत गोवा मारतील बरं का?
हो माय, काय उघडून टाकलं हो माय तू.
माय बघ काय करू माय.
बघ बरं चालते रस्त्यात.
तर आता गाडी तर घेतली गेली, सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. तर इकडं आम्ही आलो होतो मागच्या पावसाळ्यामध्ये, तेव्हा कल्याणी पण होते आमच्यासोबत. आणि तिथे एका हॉटेलवर आम्ही चहा पिला होता. तर तो चहा जो आहे ना तो आम्हाला खूप जास्त आवडला होता. म्हणजे तसा चहा आजपर्यंत आम्ही कुणीच पिला नव्हता, त्याच्यामुळे आता सगळ्यांची फरमाईश होती मस्त छान असं पावसाचं वातावरण आणि त्याच्यामध्ये मग चला म्हणे तिथं चहा चहा प्यायला जाऊ आपण असं म्हणून, तर तिथंच आम्ही आलेलो आहे आता.
चला आता इकडं आलो आम्ही गाडीचा चक्कर घ्यायला, मस्त चहा पिण्यासाठी. सगळेजण इकडं पहा तुम्ही. तर इथं एक नाही दोन नाही तीन वेळेस आम्ही चहा घेतला बसल्या बसल्या आणि भजींचा नाश्ता केला आणि मग निघालो आम्ही आपल्या घरी जायला, अमळनेरला जायला. तर चला मग धुळ्यावरून आम्ही मस्त एक तासाचा प्रवास एन्जॉय करत आलो एकमेकांच्या मांडीवर बसून. आणि त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर मग मम्मींनी पण पूजा केली माझ्या सासूबाईंनी आणि आम्ही इथं फोटोज वगैरे काढले आणखी पुन्हा गाडीसोबत.
बर, मम्मीला का? हॅलो,
हं?
रडते का बरं तू?
तू राहिली ग.
नाही का बाई
ए,
दे
माझा हात तू हात लांब होते ना.
माझं.
इकडून ये. इकडून नीट तोंड कर ना मग. ती म्हणे एक सत्तावीसलाच गाडी घ्यायची.
गाडीची पूजा केली आणि पेढे आणलेले होते, सगळ्यांना पेढे वाटले. आपल्या गल्लीमध्ये पण सगळ्या मैत्रिणींना पेढे वाटले. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो इकडं हॉटेलमध्ये जेवायला. हे चेतना डायनिंग हॉल आहे. तर इथं आहे ना खूप छान एकदम चविष्ट असं जेवण असतं आणि म्हणजे रेट पण व्यवस्थितच असतात आणि क्वांटिटी पण व्यवस्थित असते. आम्ही मस्तपैकी दोन तीन भाज्या मागवल्या आणि छान असा ताव मारला आणि सगळे म्हणजे संपूर्ण फॅमिली आम्ही आलेलो होतो इकडे जेवणासाठी. तर मंडळी असा होता आजचा छोटासा नाही म्हणणार मी, खूप छान असा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला तर नक्की नक्की लाईक करत जा, शेअर करत जा तुमच्या मित्रमैत्रिणी भाऊ बहिणींसोबत सगळ्यांसोबत आणि कमेंट्ससुद्धा करत जा. तर आपण भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि अजून तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायला आवडतील किंवा काय अजून पाहायला आवडेल ते मला नक्की कमेंट करा. भेटूया आपण, बाय.